नमस्कार. श्री रामचंद्र कृष्ण कामत लिखित नामजपाचे महत्त्व हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. नाम अशुची काळीही घ्यावे. भगवंताचे नाम पतितासच नव्हे तर पावनासही पावन करणारे आहे. पण हा याचा महिमा ठाऊक नसल्यामुळे कित्येक लोक पायात जोडे असता हे म्हणावे काय, लघु दीर्घ शंकेत जाऊन आल्यावर पाय धुतल्याशिवाय हे घ्यावे काय वगैरे शंका घेतात. या संत महानुभावांची संशय फेडणारी वचने खाली दिली आहेत. ती वाचून कल्याणेच्छूंनी आपल्या मनातील दौर्बल्यवर्धक सर्व संशय सोडून द्यावेत व बिनदिक्कत अखंड नामपरायण व्हावे. श्री समर्थ आपल्या जुन्या दासबोध म्हणजे 21 समासी ग्रंथात म्हणतात, जप नेमिला तो चुको नेदावा, त्या वेगळा सर्वदा करावा, मळत्यागीही न विसंबावा, कर्मठपणे करुनी. ह्यापेक्षा जास्त काय सांगावे. श्री तुकाराम महाराज म्हणतात, नोहे गुरुदास संसारिया, वैराग्य तरी भेणे कापे विषया, तैसे नाम नोहे पंढरी राया, जया सायास न लगती. म्हणोनी गोड सर्व भावे, अंघोळी नलगे तोंड धुवावे, अर्थचाड जीवे नलगे भ्यावे संसारा इत्यादी. श्री वामन पंडित म्हणतात, अहो जाता येता बसता उठता कार्य करिता, सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता, घरी दारी शय्येवरी रतिसुखाचे अवसरी, समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. हा श्लोक सर्वम खल्विदम ब्रह्म या श्रुतीचे भाष्य आहे असे महानुभाव श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी म्हणत असत. पुन्हा वामन पंडित आपल्या यथार्थ दीपिकेत सततम कार्ययंतो माम या श्लोकावरील टीकेत लिहितात, ऐसा ज्या नामाचा प्रताप ते अशुची म्हणता म्हणणे पाप, ओवळे यांचे गंगेचे आप, शिवोनये म्हणणे जे रीती. शिंके सरिसे नाम, ढेकरा सरिसा राम, जांभई सरिसा मेघश्याम, वाचे सोमटे. ग्रासोग्रासी भोजनी, पसरिता पाटी शयनी, रामकृष्ण नारायण म्हणून निजेला उठे. स्नान करिता हरिहरी म्हणून गरजे वैखरी, अशुची म्हणून न करी, नामास विमुख वाचेते. मलमूत्र विसर्जन करिता झाकी नासिका वदन, तो नामप्रवाह जैसे नदी जीवन, तुंबे धरण बांधिता. जलकोंडिता मागे फिरे, तैसे मनी नामस्मरे, परंतु त्याही अशुचिकाली न विसरे नाम जगन्निवासाचे. वैश्वानर संहितेत सांगितले आहे, न देशकाल नियमः शौचाशौचवी निर्णयः वरम संकीर्तनामदेव राम रामेति मुच्यते. श्री नारद पुराणात म्हटले आहे, न देश नियमो राजन न काल नियमस्तया विद्यते नात्र संदेहो विष्णोर्नामानुकीर्तने. कालोस्ति यज्ञदाने वा स्नाने कालोस्ति सज्जपे विष्णू संकर्तिने कालो नास्त्यत्र पृथिवीपते.
गच्छन्तिष्ठन् स्वपन्वापि पिबन भुंजन पंस्तथा कृष्ण कृष्णेति संकीर्त्य मुच्यते पापकंचुकात. भावार्थ, स्नान दान यज्ञादिकाला जशी देशकालादी शुद्धी व्हावी लागते तशी भगवन नामस्मरणाला लागत नाही. चालता बोलता खाता पिता निसता उठता खुशाल हरिनाम घ्यावे, त्यायोगे सर्व पापांचा नाश होतो इत्यादी. उपनिषदात सुद्धा कली संतरणोपनिषदमध्ये सर्वदा शुचिर शुचिर्वा असेच नामस्मरणाविषयी श्री नारायणाने नारदाला सांगितले आहे. निज कल्याण इच्छूंनी ही सर्व वचने ध्यानात घेऊन अशुचित्वाच्या शंकेने मन व्याकुळ होऊ न देता अखंड नामस्मरण करून कृतार्थ व्हावे. श्री अक्कलकोट स्वामींचा संख्यायुक्त जपाबद्दल आग्रह. मागे संख्यायुक्त जपाबद्दल श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामींची मीमांसा अथवा प्रक्रिया विस्तारे करून सांगितली असून श्री समर्थ रामदास स्वामींचा त्याबद्दल पुरावाही दिला आहे. त्यानंतर प्रसिद्ध दत्तावतारी श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचे चरित्र वाचित असता त्यात संख्यायुक्त जपाविषयी महाराजांचा दिसून आलेला आग्रह हा एक सरळ अथवा सबळ पुरावा आहे असे वाटल्यावरून वाचकांकरता तो येथे देत आहे. स्वामी भक्त रा. गणेश बल्लाळ मुळेकरकृत श्री अक्कलकोट निवासी स्वामी महाराज यांचे चरित्र, सन 1899, पृष्ठ 212. आसन कोणत्या जागी घालावे याची बाळाप्पास चिंता पडली. रात्री स्वप्नामध्ये मारुतीचे देऊळ बाळप्पाचे दृष्टीस पडले. त्याच देवळात बसून जप करावा असा बाळप्पाने निश्चय केला. सकाळी उठून महाराजांचे दर्शन घेऊन बाळप्पा जप करण्यास जावयास निघाले. तेव्हा हिशेब असू दे बरे असे महाराज बाळप्पास म्हणाले. श्री स्वामी समर्थ नामाचा जप मारुतीचे देवळात बसून बाळप्पा करू लागले. पृष्ठ 297. महाराज हमेश गावोगाव फिरत असत, एकेगावी राहत नसत. पण सुंदराबाईच्या चुरशीमुळे बाळाप्पांची सेवा बंद होऊन ते अनुष्ठानास बसल्यानंतर महाराज परगावी मुळीच गेले नाहीत. बाळाप्पा जेव्हा पूर्ववत सेवा करू लागले तेव्हाच महाराज पहिल्याप्रमाणे फिरू लागले. पृष्ठ 299. एके दिवशी तिसरे प्रहरी बाळाप्पा नित्याप्रमाणे दर्शनास गेले असता महाराज त्यास म्हणाले, अरे हिशेब घेऊन ये. बाळाप्पास त्याचा अर्थ कळेना. बाबा सबनीस व गणपतराव यास बाळाप्पाने विचारले, हिशेब काय बाबा? बाबा सबनीसांनी मनन करून उत्तर दिले की पूर्वी जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराज सेवा करत असताना हिशेब मागितला होता. त्याप्रमाणे हिशेब पोथीवरून उतरून घेऊन बाबांनी बाळप्पांजवळ दिला. तो हिशोब बाळप्पांनी महाराजांपुढे ठेवला. महाराजांनी ते कागद घेऊन फेकून दिले. बाळाप्पाचे मनात चटपट लागली.
की महाराजांच्या मनाप्रमाणे झाले नाही. गणपतरावास त्यांनी झालेली हकीकत सांगितली. अनुष्ठानास बसण्याच्या वेळी बाळप्पास महाराजांनी हिशोब असू दे म्हणून आज्ञा केली होती. त्याचे स्मरण गणपतरावास होऊन तुमचा जप किती झाला त्याचे टिपण करून महाराजांपुढे ठेवावे असे त्यांनी बाळाप्पास सांगितले. त्याप्रमाणे केल्यावर महाराजांनी प्रसन्न मुद्रेने तो हिशोब आपणाजवळ ठेवून घेतला इत्यादी. प्रवचनातील खंडीभर काम करणारा किंवा खातेकिर्दीच्या वह्या लिहिण्यास आळस वाटत नाही, पण काळजीपूर्वक जप करून त्याचा हिशेब ठेवण्यास कंटाळा येतो, अशा लोकांनी वरील गोष्ट नीट लक्षात घ्यावी. नामजपाची संख्या ठेवण्याबद्दलची प्रमाणे अष्टोत्तर शतोपनिषदापैकी हंसोपनिषद, अथर्व शिरो उपनिषद, मंत्रिकोपनिषद, रामोत्तर तापिनी, देव्योपनिषद व कलिसंतरणोपनिषद या उपनिषदात आहे. खात्रीसाठी पाहिजे असणाऱ्यांनी त्यात पाहून घ्यावी. विस्तार भयास्तव ती इथे देता येत नाहीत. ज्ञानालाही नामस्मरणाची आवश्यकता. मुमुक्षूंनी व साधकांनी तर नामस्मरण केले पाहिजेत, यात कोणास काही वावगे वाटण्यासारखे नाही, पण ज्ञानांनीही ते करणे आवश्यक आहे असे संत सांगतात. स्वामी विद्यारण्य बोलिले द्वैत विवेकात की ज्ञान झाले या प्रणव जपे मनोनाश होत. तो श्लोक प्रमाणार्थ येथे सांगू. बुद्धतत्वेन धीदोष शून्ये नैकांतवासिना दीर्घ प्रणवमुच्चार्य मनोराज्यम विजीयते. पंचदशी द्वैत विवेक. महावाक्ये ब्रह्म जाणुनी कामादिक दोष वैराग्य जिंकुनी प्रबलतर संस्कारे झणी मानस विकार उठती. तै ज्ञानी ते एकांती बसावे, 6-12 मात्रा प्रणव जपावे, तेणे मनोराज्य जिंकावे सर्व दोष मूळ. या निरूपणी ऐसा भाव. जीवनमुक्तीचे तीन उपाय, वासनाक्षय ब्रह्मभाव, मनोनाश तिसरा. ते तिन्ही एककाळी अभ्यासिता शक्य परी बहु कठीणता, हे जीवनमुक्ती विवेकी तत्वता विद्यारण्य बोलिले. म्हणून ज्ञानानंतर जप करावा, तेणे वासनाक्षय मनोनाश साधे बरवा, एरवी जपा नियम सांगावा ज्ञानिया कवणे. जैसा प्रणव ज्ञानियासी तेवी नामस्मरणही विहित त्यासी, श्रौत म्हणून निश्चयसी बोलिले आहे. ओमित्येकाक्षरं ब्रह्म श्लोकावृती टीकाकरिता वामन म्हणती, नारायण वासुदेव हेही श्रीपती, चतुरक्षर ब्रह्म इति सुचवित. प्रणव म्हणजे ओम एकची अक्षर, म्हणून हे ब्रह्म एकाक्षर, तैसेची ब्रह्म चतुरक्षर वासुदेव नारायण म्हणून, तैसेची उपनिषदी दोन्ही अक्षरे हरिपदी, हे द्वयक्षर ब्रह्मवेदी जैसा प्रणव एकाक्षर ब्रह्म. ऐसीची जी जी हरिनामे जैसी रामकृष्णादी रूपे अभिरामे, तैसे ध्वनिरूप रूपे सर्वजुगमे अक्षर ब्रह्मनामे समस्तही. यथार्थ दीपिका.
प्रणव म्हणजे ओंकार हे ब्रह्माचे श्रुत्युक्त नाम आहे. त्यास एकाक्षर ब्रह्म अशी संज्ञा आहे. ओमित्येकाक्षरम ब्रह्म, भगवद्गीता अध्याय 8. याचप्रमाणे हरी हे द्वयक्षर ब्रह्म होय. तशीच इतर नामे ही ब्रह्मरूप आहेत. ज्याप्रमाणे रामकृष्णादी अवतार मूर्ती ही परब्रह्माची साकार स्वरूपे आहेत, त्याचप्रमाणे हरिनामे ही त्याच परब्रह्माची ध्वनिरूप स्वरूपे आहेत. अवतार जसे ब्रह्मरूप तशी हरिनामेही देखील ब्रह्मरूप आहेत. हे मागे नामब्रह्मण प्रकरणातही सांगितले आहेच. हे विधान अथवा हा सिद्धांत किती महत्त्वाचा आहे हे महत् पुण्यवंतच जाणू शकतील. म्हणवो ने ज्ञानिया नामस्मरण विहित आम्ही बोलिलो वचन एवं कोणेही अर्थी अर्थवादपण नये नामा. संप्रदाय सुरतरू. श्री समर्थबंधू श्रेष्ठ यांनीही आपल्या भक्तिरहस्य ग्रंथात सांगितले आहे. अध्याय 21. हा अर्थवाद जो म्हणेल प्राणी तो नरकी हे प्रसिद्ध पुराणी. एतावता तत्वता तरी वाणी स्मरा सप्रेम हरिहर नामे. नाममहिमा हा अर्थवाद म्हणजे वृथा गौरव आहे असे कित्येक शहाण्याचे मत आहे. त्याचे श्री गुलाबराव महाराजांनी आपल्या संप्रदाय सुरतरू नामक ग्रंथात सप्रमाण खंडन केले आहे. विशेष जिज्ञासूंनी ते त्यात वाचून पाहावे. असो. साधकास नामस्मरण हे ज्ञान प्राप्त करून देणारे आहे व ज्ञानास ते ज्ञानाचा परिपाक करून देणारे आहे. अपरोक्ष ज्ञानातही कोमल अपरोक्ष व दृढ अपरोक्ष असे दोन भेद आहेत. साधकावस्थेत म्हणजे गुरुशास्त्राद्वारे परोक्ष ज्ञान झाल्यावर ते अपरोक्ष होण्यासाठी चित्ताचे मलविक्षेपादी दोष घालवायचे. तसेच अपरोक्ष ज्ञानाचा उदय झाल्यानंतर ते दृढ होण्यासाठी लक्षार्थ्यानुसार संधानपूर्वक पुन्हा नामस्मरणच करायचे. परिपक्वता झाल्यानंतर नामस्मरण करणे ही मग त्या ज्ञात्याची सहज लीलाच होऊन बसते. असे न करता सहज उत्पन्न होणाऱ्या ज्ञानाभिमानाने कोणी नामस्मरणाचा अव्हेर केल्यास त्यांना श्री समर्थ काय म्हणतात पहा. मुक्तपणे रामनामाचा अव्हेर करीतो गव्हार मुक्त नव्हे, रामनाम वाचे स्वरूपांतरी धन्य तो संसारी दास म्हणे. साधन करिता सिद्धपण हातीचे जाईल निघोन, तेणे गुणे साधन करूच नावडे. लोक म्हणती हा साधक हेची लज्जा वाटे एक, साधन करीती ब्रह्मादिक हे ठाऊके नाही. उपायाचा अपाय विपरीतपणे स्वहित जाय, साधन सोडिता होय मुक्तपणे बद्ध. याप्रमाणे ज्ञानी नामस्मरणाची आवश्यकता संत सांगतात. तर मग अज्ञानी अथवा अपक्व ज्ञानी जीवांनी या नामाची कास किती बळकट धरली पाहिजे हे काय सांगावे बरे. वेदांमध्ये हरिनामाची स्तुती. कोणी वेदाभिमानी पंडितमान्य लोक वेदाधार मिळाल्याशिवाय कोणतीही गोष्ट प्रमाण मानत नाहीत. हा समज वेदकालापासून तो आत्तापर्यंत आहे तसा आहे. याप्रमाणे श्री शिवाजी महाराजांच्या वेळीही होताच. त्यावेळी एक गमतीचा प्रसंग घडून आला तो असा.
श्री समर्थांनी रामनामाच्या डंक्याने सर्व महाराष्ट्र देश दणाणून सोडला. श्री शिवाजी महाराजांनीही त्यांना गुरु केले. श्री समर्थ सद्गुरूच्या व श्री भवानी मातेच्या कृपाप्रसादाने त्यांनी मोठ्या भयंकर काळात स्वराज्याची स्थापना केली व स्वतः छत्रपती झाल्यानंतरही फकीरी बाणाने वागणाऱ्या आपल्या गुरूंना श्रेष्ठ स्थानी बसवून त्यांची पूजा करण्याचे व्रत त्या क्षत्रिय कुलावंत पुरुषाने सोडले नाही. परंतु हे त्यांचे वर्तन त्यावेळचे मोठे वर्णाश्रम धर्माभिमानी व वेदाभिमानी असे गागा पंडित वगैरे दरबारी ब्राह्मण मंडळींना आवडेना. त्यांनी समर्थांची टवाळी मांडली. वेदप्रणीत धर्मकर्म सोडून नुसते रामाचेच बंड त्यांनी माजवले आहे. हे धर्माविरुद्ध आहे व स्वराज्याबरोबर स्वधर्म रक्षण करणाऱ्या राजाने त्या मतास मान देऊन चालणे योग्य नाही, अशी तक्रार त्यांनी चालवली. शिवाजी महाराजांच्या मनाला ते डाचू लागले. अंतर्ज्ञानी समर्थांना हे कळून चुकले. एके दिवशी त्यांनी प्रसंग साधून कीर्तनाच्या वेळी पंडित मन्य गागाभट्ट वगैरेंना शिवाजी राजाकडून पालखी पाठवून आणवले व मुद्दाम वेणाबाईस कीर्तनास उभे केले. वेणाबाईंनी समर्थांच्या पायावर मस्तक ठेवून कीर्तनात नाममहिमा वर्णन केला. त्याबरोबर अगोदरच नामाविरुद्ध असलेली मंडळी तशाच एक विधवाबाई उभी राहून उपदेश करते हे पाहून तर पंडितांचे पित्त अधिकच खवळले. त्यांनी कडक टीका सुरू केली. तेव्हा मल्लास प्रतिमल्ल दिल्या वाचून भागणार नाही असे जाणून त्यावेळचे दिग्विजयी पंडित व भगवत भक्त वामन स्वामी या समर्थांनी उभे केले. वामन पंडितांनी विधवेने हरिकीर्तन करावे की नाही या आक्षेपास धरून त्याचे नामस्मरण वगैरेबद्दल जितके आक्षेप होते तितक्यांचे सप्रमाण खंडन केले. दुसरे, विश्वपती परमात्म्यास सोडून असलेली विद्या ती अविद्या व तीच विधवा आणि तिच्याशी रत झालेले म्हणजे अपराविद्येने फुगलेले विज्ञान हे विधवागामी अशी मोठी चमत्कारिक कोटी करून पंडित मन्यांचे मुखबंधन केले व नामस्मरण संबंधाने वेदातील आधार दाखवून दिला. त्यावेळचा त्यांचा श्लोक खाली दिला आहे. वेदी जो हरिकीर्तनीची महिमा केला असे आदरे, कोठेसे तरी विष्णुसूक्त अवघे शोधोनी पहा बरे, त्यामध्येच तृतीय वर्गही भवामित्रो असे तो महा, त्याचीही तिसरी रुचा तव तमुस्तोतार नामे पहा. त्याबद्दलचा विस्तार दास विश्रामधाम ग्रंथात पाहून घ्यावा. वेद हरिनामाची स्तुती करतात इतकेच नव्हे तर वेदापेक्षाही हरिनाम श्रेष्ठ आहे याबद्दल वामन पंडितांनी आपल्या यथार्थ दीपिकेत 9व्या अध्यायात उत्तम प्रकारे प्रतिपादन केले आहे. त्यात वेदापेक्षा नामश्रेष्ठ तर षोडश संस्कारही नुसत्या नामानेच का होऊ नयेत वगैरे अनेक आक्षेपांचे संयुक्तिक व सप्रमाण खंडन केले आहे. ते जिज्ञासूंनी कौतुक पुरस्सर दृष्टीने त्यात पाहून घ्यावे अशी मी शिफारस करतो. सारांश, हरिनामाची महती वेदही जर निराभिमानाने गातात तर स्मृती पुराणादिकांनी त्या नामाचे गोडवे का गाऊ नयेत व अशा त्या स्मृती पुराण संत महंतादिकांनी गायलेल्या नामाचा विकल्परहित मनाने आम्ही का बरे आदर करू नये? अवश्य केला पाहिजे. दुसरे, वेद हा ईश्वराची स्तुती करतो. जीवांना त्याच्या स्वरूपाची प्राप्ती करून देणे हे निज कर्तव्य समजतो. ईश्वराचे वेदोक्त नाम ओम हे आहे. त्याचप्रमाणे हरी, नारायण, राम, कृष्ण, शिव, केशव, दत्त इत्यादी नामे ही त्याचीच आहेत व ही नामे म्हणजे ईश्वराची ध्वनिरूप रूपेच आहेत हे मागेही सांगितले आहे. श्री गौरांग संप्रदायात तर नामाला ईश्वराचे नामावतार समजतात, तेव्हा त्याच्या नामाची स्तुती म्हणजे त्याची स्तुती वेद करतो, यात आश्चर्य नाही. अर्थात ईश्वर जसा सेव्य आहे तशी त्याची नामेही, मग ती वेदोक्त असोत वा पुराणोक्त असोत, जीवांना अत्यंत सेव्य आहेत. पुन्हा असे की वेदप्रामाण्य इतकेच पुराण प्रामाण्यही सर्व आचार्यांनी मानले आहे. ब्रह्मसूत्र इतकेच नव्हे तर पुराणे ही वेदांपेक्षाही अगोदरची असा एक वाद अलीकडे निघाला आहे, त्यास मत्स्यपुराणात आधार आहे. पुराणम सर्व शास्त्राणां प्रथमं ब्रह्मणा स्मृतम अनंतरं तु वक्त्रेभ्यो वेदास्तस्य विनिर्गताः असे मत्स्यपुराणात पुराण स्वरूप विवेचन प्रकरणात उपक्रमामध्ये सांगितले आहे. कसेही असो, भगवंताची राम, कृष्ण, हरी, नारायण इत्यादी नामे पुराणोक्त म्हणून केव्हाही कमी मानता नाही येत, ती भगवद्रूपच आहेत. तसेच निश्चयाने समजावे व निजकल्याणेच्छू जीवांनी विकल्परहित चित्ताने नामपरायण व्हावे एवढीच त्यांना प्रेमाची सूचना. पुराणोक्त नामस्मरण गुरुशिवायही करण्यास हरकत नाही. पूर्वसंस्कार बलाने अथवा कथा पुराण श्रवणाने पुष्कळांना नामस्मरण करण्याची तीव्र इच्छा उत्पन्न होते, पण गुरुपदेशाशिवाय नामस्मरण करू नये असेही वाटून पुष्कळ शुभेच्छावान लोक संकटात पडतात. मनासारखा गुरु मिळत नाही. गतानुगतिक लोकांप्रमाणे एखाद्या योग्य गुरुवरही विश्वास बसत नाही व योग्यायोग्य परीक्षा करायची तर अंगात शक्ती नाही. अशा वृत्तीच्या माणसांनी कसे करावे? खरोखर अशा वृत्तीच्या माणसांची स्थिती अनुकंपनीय असते. अशा अनेक लोकांकडून आम्हास किम कर्तव्यम अशा आशयाची पत्रेही पुष्कळ आली आहेत. पण कृपाळू संतांनी व शास्त्रकारांनी त्यांची व्यवस्था आधीच लावून ठेवली आहे. अशा शुभेच्छावान लोकांनी जास्त विचार करण्यात आयुष्य व्यर्थ घालवू नये. आपल्यात परमात्म्याच्या ज्या अवतार विग्रहाचे म्हणजे मूर्तीचे प्रेम वाटत असेल व त्याच्या अनंत नामांपैकी जे नाम आपल्या मनात सुलभ व गोड वाटत असेल ते एका कागदावर अथवा पाटीवर किंवा फळीवर लिहून त्या मूर्तीसमोर ठेवावे व त्या उपास्य मूर्तीच्या किंवा कुलदेवतेच्या ठिकाणी गुरुभाव कल्पून त्याची नारळ वगैरे ठेवून पूजा करून नमस्कार करावा व मंत्रोपदेश देण्याबद्दल प्रार्थना करून उजवा कान देवाकडे करून ती गुरुदेवताच तो मंत्र आपल्या कानात सांगत आहे अशा भावनेने 3 वेळा वाचावा व नामजपास सुरुवात करावी.
एकापेक्षा अधिक नामे सुचतील व कोणते धरावे याबद्दल निश्चय होत नसेल तर तितकेही नाममंत्र निरनिराळ्या कागदांच्या तुकड्यावर लिहून देवासमोर चिठ्ठ्या घालाव्या व लहान मुलाकडून त्यातील एक चिठ्ठी काढवावी व तीच गुरुदेवाची आज्ञा असे समजून त्या नामाचा जप सुरू करावा. नामाची अक्षरे जितकी असतील तितका 1000 जप कमीत कमी दररोज करावा. अधिक झाल्यास अधिक बरे. सवड नसेल त्या दिवशी नामाच्या अक्षरा इतके शेकडो तरी जप करावा. मात्र दुपारी व संध्याकाळी जेवणापूर्वी एक एक माळ म्हणजे 108 जप नेमानेच करावा. तीव्रता जितकी अधिक तितकी फलप्राप्ती लवकर असे समजावे. दुसरे, परमात्म्याच्या अवतारापैकी काही अवतार शक्तिरूपाने व काही व्यक्तिरूपाने आहेत. रामकृष्णादी अवतार आता शक्तिरूपाने आहेत व कूर्म, वराह, परशुराम, दत्त इत्यादी अवतार व्यक्तिरूपाने आहेत. श्री दत्तावतार तर गुरुदेवाचा अवतार आहे, म्हणून श्री गुरुदेव दत्त असे त्यास म्हणतात. या अवतार विग्रहाची उपासना गुरुभावनेने केल्यास कलियुगात त्वरित फलद्रूप होते. स्वप्नात व प्रत्यक्षही दर्शने पुष्कळास होतात. प्रसिद्ध श्री एकनाथ महाराज यांचे गुरु श्री जनार्दन स्वामी, त्याचप्रमाणे दासोपंत व नारायण महाराज जालवणकर आणि नुकतेच होऊन गेलेले श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी यास प्रत्यक्ष श्री दत्त महाराजांकडून अनुग्रह मिळाला होता हे सुप्रसिद्ध आहे. अजूनही या मूर्तीकडून प्रत्यक्ष अनुग्रह मिळवलेले भाग्यवान लोक आहेत. श्री दत्तास यामुळे अविनाशी अवताराशी संज्ञा आहे. श्री राम दंडकारण्यात गेल्यावर अत्री आश्रमात श्री दत्तात्रेयाची व त्यांची भेट झाली. त्यावेळचे बहारीचे वर्णन श्रीधर स्वामींनी आपल्या रामविजय या ग्रंथात 13व्या अध्यायात केलेले आहे. त्यात ते दत्तावताराविषयी म्हणतात, अवतारही उदंड होती, सर्वेची मागुती विलया जाती, तैशी नव्हे श्री दत्तात्रेय मूर्ती नाशकल्पांती असेना. पूर्ण ब्रह्म मुसावले ते हे दत्तात्रेय रूप ओतिले, त्याचे विलोकन मात्रे तरले जीव अपार त्रिभुवनी. गोड विस्तार या ग्रंथात पाहावा. श्री गुलाबराव महाराज आपल्या प्रिय लीला महोत्सव ग्रंथात भागवतोक्त 24 अवतारांविषयी सांगताना म्हणतात, सहावा सुंदर सर्व विश्वागुरु अत्रीचा कुमरू दत्तात्रेय, अनुसुया तपे जाहला तो प्राप्त, जीवा उद्धारित एकसरा. न होय जयाचे मोघ दरुशन, कृपावंत पूर्ण दीनानाथू, नाना अवतार होऊन या गेले, दत्तत्व संचले जैसे तैसे. अनंत कालाचा अनंत भावाचा अनंत जीवांचा कनवाळू, अलर्क राजाला दिले आत्मज्ञान, प्रल्हादही जाण शिष्य ज्याचा. यदु हय हय मत्स्येंद्र गोरख, संप्रदाय साक्ष जेथुनिया, महाराज तोची सहावा अवतार, कार्तवीर्यावर ज्याचा होता इत्यादी. मनुष्य गुरुवर विश्वास बसत नसेल तर त्याने परमात्म्याच्या या दत्तात्रय नामक गुरु अवतारावर विश्वास ठेवून त्याला शरण जावे. सद्गुरू व्हावा तुजरे, श्री दत्तासी भजरे असे एक संत महानुभाव म्हणतात. असो. तिसरे, प्राचीन किंवा अर्वाचीन ज्या एखाद्या संतांवर साधूवर आपले प्रेम असेल त्यास गुरु कल्पून त्याचकडून म्हणजे त्यांचा फोटो व नामस्मरणास सुरुवात करून मंत्रग्रहण वर सांगितलेल्या पद्धतीने करावे व नामस्मरणास सुरुवात करावी. हे जपरूप तप वाढत जाईल व त्यायोगे प्रत्यक्ष गुरुदर्शन लाभ होईल. अमुक्यास गुरु कर अशी आज्ञा स्वप्नात होईल, पण गुरुप्राप्तीची इच्छा मात्र अंतःकरणात तीव्र असली पाहिजे. ती तीव्रता प्रथम नसली तरी नामाच्या अखंड स्मरणाने उपजते व अशा तीव्र इच्छेमध्ये आकर्षण शक्ती निर्माण होते. गुरुवर, संतांवर व देवावरही विश्वास नसला तरी नसू द्या, पण देवाच्या नावावर डोळे झाकून विश्वास ठेवावा. वाल्मिकी ऋषीस नामाची ओळख नसताही फक्त नामाने व तीही उलट्या नामाने परमसिद्धी मिळाली हे मागे सांगितलेच आहे. रामापूर्वी रामायण त्याने रचले व हे त्रिभुवन वंद्य झाले. अजामेळ हा तर पुत्रामिषाने नामस्मरण करून धरून गेला इत्यादी गोष्टी प्रसिद्धच आहेत. गुरु करण्यापूर्वीच नामदेवराय विठ्ठल नामामध्ये व विठ्ठल स्वरूपामध्ये रत झाले व श्री विठ्ठलाच्या आज्ञेवरून त्यांनी मागाहून विसोबा खेचर यास गुरु केले. गुरु आज्ञे किंवा गुरु आज्ञेविण आधी सुखे करी नामस्मरण, मग तयाचे फल ते होईल आपण, तेच विचार जाणे न लगे तुला. गुरु आज्ञेविण जपता तरी गुरु लाभची फळ तत्वता, जेवी नामदेव नाम जपता खेचर लाभ फळे त्याचे. शास्त्रपुराणे ही सुद्धा गुरुरूपच आहेत. शास्त्राद्वा गुरुत्राद्वा ग्राहयेत असे कक्षपुटीत सिद्ध नागार्जुनांनी सांगितले आहे. शिवपुराणात शिवमंत्राविषयी तसेच सांगितले आहे. अनादिष्टोपी गुरुणा मंत्रोयम न च निष्पती इति. गुरुपासोन न घेताही मंत्रसिद्धी शिवपुराणोक्ती, परी गुरुपासोनी घेता प्रीती फलाधिक्य बोलिले. वास्तविक गुरु उपासना सर्व शास्त्रांनी व संतांनी श्रेष्ठ सांगितली आहे. न होता गुरुकृपा संपूर्ण कदा न साधे आत्मज्ञान, न सेविता सद्गुरुचरण स्रष्ट्यासी नवे ब्रह्मज्ञान. जै पूर्वपुण्याची निष्काम जोडी तै सद्गुरुचरण जोडी ती जोडी, गुरुचरणी आवडी गाढी तै पाविजे रोकडी ब्रह्मप्राप्ती इत्यादी. एकनाथी भागवत. याप्रमाणे हजारो वचने आहेत. पण ज्याच्या अदृष्टी तेवढा लाभ व विश्वास नाही किंवा ज्याला अनुकूलता नाही त्याच्याकरता वरील मार्ग अनिवार्याने सांगितला आहे असे समजावे. हेतू हा की साधकांनी नरदेहाचे अमूलिक आयुष्य व्यर्थ घालू नये. नामस्मरणाचे तप रोजच्या रोज वाढवू लागावे म्हणजे कल्याण होईल. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.